ए, कोण आहे?
अरे, तुझा बाप आहे.
माझा बाप? माझा बाप मरून 4 वर्ष झाली. यमाने नेलं स्वर्गात त्यांना गळ्याला फास लावून.
अरे, मग तुला बी पाठव तुझ्या बापाकडा. अरे, जा स्वर्गात भेटाय मग. आताच बंदुकीचा चाप पडतो आणि तू इथं मरणार.
डॉक्टर मालक तुम्ही?
अरे हो गजा.
अहो, किती मी घाबरलो.
अरे बेशरम.
तोंडाची बाबडीच वळण हवं, दात खिळी बसली.
अरे मूर्खा, बेशरम, अरे माझ्या खुर्चीवर बसला तिथे तो. अरे, लाज नाही वाटत तुला? अरे, आज खुर्ची बसलास, उद्या आमच्या डोक्यावर बसशील. मग काय बसतोस आमच्या डोक्यावर?
नग नग मालक, नग. कशाला?
मूर्ख कुठला.
नग नग.
बेशरम, अरे माझा नोकर तू, सांगितलेल्या कामाचा गुलाम. अरे
अहो, मालकाच्या हुकमाची अंमलबजावणी केली पाहिजे. तुमच्या ऑर्डरी पाळल्या पाहिजेत, नाहीतर तुम्ही आम्हाला कामावर काढून टाकाल.
अरे बेशरम, चुप बस.
अहो, गरम भजी वडापाव लय टेस्टी टेस्टी. ताजं ताजं. बाजू बावड्या.
आपल्याला चांगली शिक्षा करतो बघ. अरे अरे, जनाची नाही निदान मनाची तरी लाज पाहिजे. मूर्ख पाजी बदमाश कुठला.
अहो, चांगली चापट मारली माझ्या गालाखाली. लवंगी मारच उडवला कानावर. तुमच्या आतमध्ये लोखंड बदत का हो?
अरे गजा, रानोजी तप्त लाल लोखंडासारखा आहे. अरे, विजेपेक्षाही चपळ आहे.
अहो, पण ती वीज लोखंड पुढे येत नाही, अशी पळून जाते कुत्र्यागत पळून.
अरे गजा, जास्त शानपणा करू नकोस. अरे आता हिथंच तुला उलटा टाकून खालून मिरच्याची धुरी देईन बघ.
पण राहिलं मालक, मी साधा सुद्धा सरळ अडाणी माणूस, पण मनानं सरळ भीमराव बसलं. पण पोटात आपल्या बाप येत असलं नाही काय बरं का. हा हो.
अरे गजा, तुझ्यासारखी वेड पांघरून बेळगावला जाणारी माणसं खूप चतुर आणि हुशार असतात. बरं गजा, आपले नाना कुठं आहेत?
नाना आहेत ते घरात, आंघोळ झाली असेल, ते देवपूजा करत असतील.
आटोपली काय?
हा, येतीलच. आलंच बघा. या.
रानोजी पोरा, रात्रभर कुठं कुठं होतास? आणि या काळाकोट्ट अंधारेत चोर दरोडेखोर या रात्रीला आपली रातराणी रातराणी बनवतात आणि तू कुठं होतास?
नाना, अहो रात्री शिकारीला गेलो होतो.
अरे कसली शिकार केलीस? बलाढ्य हत्तीचं मस्तक फोडलंस की गुरगुरणाऱ्या वाघाची गर्दन मारलीस? त्या लांडग्याचा फडशे पाडलास?
नाही नाना, अहो शिकार केली ती सश्याची. ससा कसा अगदी गुबगुबीत होता. अहो कोंबडीला मांद नव्हतं तेवढं त्या सशाला मांद होत. रात्री तिथं वस्ती करून खाल्ला.
हा सुगरणीपेक्षा सुंदर कालवण केलेलं या फकड्याने. दाखले मालकरीन मी आता पाच सहा भाकरीचा बुकना पडला ना बुकना, मटणाचा ताव मारला वाघा घेत.
जा, आज जाऊन पोटामध्ये शिरा जाऊ जा, नाडी नाश्त्याचं काहीतरी बघ.
हा गजा कष्टाळू, फार मेहनती. मांजर जसं चटा चटा दूध पित तसा हा गजा फटाफटा काम करतो. त्या नाश्ता सोडा, स्वयंपाक तर असा सुंदर बनवतो नाही तर रणजित केटरर्स आपल्या पुढे आता फिका पडेल फिका. हा. चला भाकरी रांधाय भात थापाय.
मूर्ख लेका, इकडे इकडे गजा. अरे मूर्ख लेका, भाकरी थापतात आणि त्या तव्यावरती भाजतात आणि भात शिजवतात आणि मी म्हणे स्पेशल आचारी. चल नेट स्वयंपाकघरात.
मला चुकलो मी, चुकलो चुकलो चुकलो, जातो मी.
गजा.
हा, चुकलं की जातो.
नाना, अहो रात्रीच्या शिकारीनं अंग कसं बोजड झाले बघा. जरा मी फ्रेश होऊन येतो.
रानोजी पोरा, अंघोळ करून शरीर साफ होतं, पण अंतकरणात कोमेजून गेलेली बाग थोडी थोडी डवलणार आहे. माणसाचं अंतकरण धुतलेल्या तांदळासारखं स्वच्छ असावं. त्या दुष्ट वासनेचा, अन्याय आणि अत्याचाराचा शिरकाव होऊ देऊ नये.
नाना, तुमच्या तोंडून आज गोड आणि रसाळवाणी बाहेर पडते.
पोरा, मी पिकलेलं पान आज ना उद्या गळून पडणारच. दात हलायला लागलेत, केस पांढरे चक्कर झालेत आणि हा देह आज ना उद्या काळ्या मातीच्या आडगडप होणारच.
अहो नाना, सर्वांना एकाच वाटेनं जायचंय. अहो मृत्यू हा कुणाला चुकलाय का? तो कुणालाही चुकवता आला नाही, त्यावर माती करता आली नाही. नाना, अहो शुभ चिंतावे, शुभ बोलावे.
रानोजी पोरा, तुझ्या बोलण्याचा रोग माझ्या लक्षात आलाय, पण एक लक्षात ठेव, या घराण्याचा वारस आहेस तू. हे ऐश्वर, हे साम्राज्य वारसा हक्काने ते तुला सांभाळायचं आहे आणि ते सांभाळण्यासाठी ते तुझ्या अंगात भिनायला हवं, हे लक्षात ठेव.
नाना, अहो तुमचे आशीर्वाद आणि घराण्याची पुण्याई जर पाठीशी असेल तर हा रानोजी आकाशाला सुद्धा गवसणी घालेल. या वास्तूच्या रक्षणासाठी माझ्या शरीरातील रक्त कसं सळसळतंय. येतो मी नाना.
पार्वती, आपण आम्हाला एकाएकी सोडून गेलात. हृदयातील एक कप्पा रिकामा झाला. त्याची पोकळी आता कशानेही भरून निघणार नाही. आपली आठवण झाली की आनंदाचं शल्य काळजाला सुईगत टोचलं जातं. पार्वती, सुकलेल्या गालांवरती अश्रूंना वाट मिळते. मन अगदी दगडागत बधीर झालंय. पार्वती, त्या रात्रीची आठवण झाली की आनंद होतो, क्षणात दुःखही होतं. सुख दुःखांचा लपण डाव खेळला जातो. एक आलं आणि एक गेलं. सुखाचा क्षण आला आणि दुःखाचा वणवा पेटला. पार्वती, आठवती 20 वर्षापूर्वीची गोष्ट. माझ्या पार्वतीला दिवस गेले होते. माझ्या पार्वतीला दिवस गेले होते. मला पुत्रधनाचा लाभ होणार म्हणून मी साऱ्या गावाला डोहाळ जेवण घातलं. घरात दिवाळी दिवशी पंचायती दिव्यांची झगमगाट केली. त्या प्रकाश किरणांनी घर अगदी फुगडी वाहू लागलं. आणि मग मी पार्वतीच्या हातात पेटता फुलभाज्या दिला आणि तिच्या हाताला धरून गरा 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 फिरवू लागलो. माझ्याही मनात आनंदाचा फुलभाज्या उडत होता. आणि मग मी पार्वतीला म्हणालो, पार्वती, पुढच्या वर्षी आपलं लेकरू, आपलं मायाचं कोकरू, आपला बछडा मांडीनं फरकटत फरकटत अंगणात खेळेल, गुडगुस घालेल, खेळणी खेळेल. आणि मग आम्ही दिवाळीच्या गोड धोड पदार्थांवरती मेजवानीचा ताव मारला. एक महिन्यानंतर ती रात्र जवळ आली. सुखाचं फुल दिलं आणि दुःखाचा डाग देऊन गेली. एक आलं आणि एक गेलं. त्या रात्री 6 वाजता माझ्या पार्वतीच्या पोटात दुखू लागलं. तिला दवाखान्यात ऍडमिट केली. असह्य वेदना होत होत्या. वेदनांचा काहोर उठला होता. पण नियतीनं माझी अग्नी परीक्षा पाहिली आणि काय ती काळ भीषण रात्र जणू माझ्या नशिबाशी काच टाकत होती. माझ्या पार्वतीने एका गुटगुटीत मुलाला जन्म दिला. त्याचा चेहरा अगदी चंद्रागत शीतल होता. मला वारसा धनाचं फळ मिळालं, माझ्या घराण्याला कुलदीपकाचं फळ मिळालं. मला आनंद झाला होता. पण नियतीनं पुन्हा एकदा माझी आत्मपरीक्षा घेतली, अग्नी परीक्षा घेतली आणि काही वेळानंतरच माझी पार्वती शुद्धीवरती आली. आणि काय आश्चर्य, क्षणात ती बेशुद्धही झाली. मृत्यूने तिला मिठी मारली होती. पार्वती, पार्वती, मी जवळ जाऊन पाहिला असता मृत्यूनं तिच्यावरती पूर्णपणे कब्जा मिळवला होता आणि मी पाहिलं तर तिचं शरीर हळूहळू हळूहळू थंड होत गेलं होतं. मी तिच्या देहाला कवटाळून बसटावर पडून रडत होतो. पार्वती, पार्वती, पार्वती.
मालक, हा मालक, चहा घ्या चहा, गरम स्पेशल कडक चहा. त्याला टॉनिकच आहे बघा. चहा घ्या चहा, अंगाची मरगळाची नाहीशी होईल. चहा घ्या. कसा लागला चहा आपला? कडक चहा आहे बघा, तुमच्यासाठी आणला स्पेशल. कसा आहे चहा?
गजा, चहा अगदी उत्तम बनवलास बघ. तू जरा इथं लक्ष ठेव, मी बाहेर जाऊन आलो.
हा हा, या या. त्या धाकल्या मालकाची आंघोळ झाली असेल, त्यांना चहा पाण्याचा रतीब दिला पाहिजे, रतीब. नाहीतर माझ्यावर रागाची सरबती उचलून काढतील. त्या भीमराव भोसले काय ते रागीट आहे, रागीट असं. येतो मी.
रामजी भोसले आणि आमचं वैर तीन पिढ्याचं. वैरत्वाच्या भावनेने भस्म झाली दोन घराणी. वैरत्व नदीच्या उगमाप्रमाणे वाहायचं, आता नदीच्या पाण्याप्रमाणे धोधो वाहत आहे. माझ्या अपमानाचा कडेलोट झाला. या गावाची मेंढर काय, माणसं सुद्धा त्यांच्या मदतीला जात आहेत.
अहो बापूसाहेब, माझ्या दारूचा धंदा बंद कर असं त्या राणीजीने सांगितलंय, नाहीतर उद्ध्वस्त करून टाकीन आणि पोलिसांनी सांगून रेड टाकायला लावीन. हो, अशाने माझ्या गँगच्या पोरांचं मस्तक कसं भडकलंय आणि माझी तर खोपडी सरकली आहे.
अरे खोपडे सर कोण काय भलता सलता करशील तर पोलीस स्टेशनला जावं लागेल. अरे श्रीमंताने खरीदलाय कायदा तुमच्यासारख्या दारू विकणाऱ्याने नव्हे.
मग काय करायचं मी? अहो, तोंड दाबून बघायला मला सहन करायचं काय? काय एखाद्या भ्याडासारखं गप्प राहायचं?
गप्प राहायचं नाही. अरे जुलूम जबरदस्तीचा डोंगर उकरून काढ, वाटल्यास चोरून लाव, अरे भोईचा पटकर. अन्याय सहन करणं गुन्हा आहे, लक्षात ठेव.
मग त्या रामोशीच्या पोटाचा कोथळा बाहेर काढतो आणि सकट टाकतो असा खडकर आणि असाच जातो येतो नाही.
नाही काल्या चुकतोय तू, काल्या चुकतोय. इकडे. अरे पाण्यात उतरण्याआधी पाण्याचा तळ पाहिला पाहिजे, नाहीतर नाका तोंडात पाणी जाऊन मरून जायचे. इकडे.
अशी किड्याची भाषा मला समजत नाही. अहो, स्वतः कातली पकडून चटचट कापडासारखं फाडून टाकू नका, मला काही उगवत नाही.
अरे समजून उमजून न समजण्याचा तू प्रयत्न करू नकोस. झोपणाऱ्याला जागा करता येते, पण झोपेचं सोंग करणाऱ्याला जागा करता येत नाही.
मग काय करावं मी? अहो, विचाराने डोकं फुटलं जात आहे, मेंदू तडकला जातोय.
अरे तुझं हित कशात आहे हे तुला समजत नसेल तर तुझा काय उपयोग? अरे त्या रानकी भोसलेचा पहाडोती कुत्रा इथं पिर्या बेरड, पण त्याचा खांदा बाजूला काढ.
अहो, खाटीक जसा बकरी कोंबडी सोलतो तसा तशी त्याच्या पिल्याची मान धडावेगळी करतो आणि त्या रानोजीला थलथाच करून टाकतो.
नाही, रानोजीला मारायचं नाही, त्याला जीवात्मान द्यायचं, त्याला बलिदान द्यायचं जीवाचं. तो माझ्या आत्म्याचा प्राण आहे, प्राण. त्या पिर्याची तू गर्दन साईडला काढ, त्या रानोजीला हात लावू नको. त्या रानोजीला मी बघतो ते काय करायचं ते.
मग त्या पिऱ्यावर सपासप कुऱ्हाडीने वार करतो, त्याच्या अंगाची चाळण करतो आणि माझ्या या जिगर दोस्ताला तहान लागली त्याच्या लाल रक्ताची.
शाबास.
येतो मी.
ये. दोघांची झुंज. पिर्या मेला हरकत नाही, काल्या गेला तर काय घेणं देणं नाही. हो दे झुंज त्यांची काय व्हायची ती. येतो मी.
हा निसर्ग देखावा किती सुंदर दिसतो. डोंगरा डोंगरात ही दडलेली सृष्टी, हिला दृष्ट तर लागणार नाही ना? ही हिरवीगार झाडे, ही पानं फुले कशी बहरली, किती टवटवीत झाली. अहो, आत्ताचा सडा शिंपडावा. नदी झरे कशी खळखळ वाहत आहेत. जणू काय दही दुधाची मटकी फुटलेली आहे. अशा ह्या वातावरणात मला नाचावं वाटतंय, बागडावं वाटतंय. अरे माझे पाय तर जमिनीवर थांबतच नाहीये. ताल सूर लयाचा आविष्कार सादर करावा असं वाटतं मला.
साडी घ्या साडी, पातळ घ्या पातळ, सहावारी नवारी, पातळ घ्या पातळ. कुणाच्या ताईला घ्या तर कुणाच्या बहिणीला घ्या, भाऊबीजेला घ्या, साडी घ्या साडी. तर कुणाच्या आईला घ्या तर कुणाच्या ताईला घ्या, साडी घ्या साडी, साडी घ्या साडी. कुणाच्या प्रेयसीला घ्या. ए बरा, प्रेयसीला साडी घेतोय? अरे घे साडी, मला माहिती आहे लपून छपून, पण घे साडी, घ्या साडी. कसा माल आहे, मोघ्याच्या पण दुकानात नाही असला माल. हा, अरे बा, ढोबळा पडला वर. साडीवाला आला साडीवाला, घ्या साडी.
अगं बाई, अव तुम्ही म्हणजे कपडा व्यापारी हात वाटत. अव मग असं गावोगावी का फिरताय? चांगलं एखादं दुकान टाका की.
त्याचं काय बाई, गिराईक म्हणजे आमचं दैवत आहे.
हा. बर.
गिरायकाला त्रास नको, पैसे खर्च करायला नको, गाडी पेट्रोल टाकून यायला तितकं नको, म्हणून आम्ही घरपोच सेवा करतो.
बर. बर. हा. बर बर बर, चांगली सेवा करताय तुम्ही.
<laughs>
चमके घ्या चमके, मटकी घ्या मटकी, फुलं घ्या फुले. कुणाच्या वहिनीला फुलं घ्या तर कुणाच्या बहिणीला सोन्याच्या मुद्या घ्या, कुणाच्या प्रेयसीला बुगडी घ्या, कुणाच्या बहिणीला चमकी घ्या, वरच्या वेळच्या पोरीनो कानातली फुलं घ्या, बंगल्यातल्या बाई चांदीचा छल्ला घ्या, फुलं घ्या फुले.
अगं बाई, तुम्ही दोघं बी व्यापारी हात वाटत. अव एक कपडेवाला तर एक सोनं चांदी विकणारा सोनार दादा.
बाई, आम्ही होलसेल लेडीज कपड्याचे व्यापारी आहे.
हा. बर.
या सातारा जिल्ह्यात, कोरेगाव तालुक्यात आणि पिंपरी गावात आपली लय मोठी प्रसिद्धी आहे हो.
एक नंबर.
अरे पानवाला भैया की दूधवाला भैया म्हणून तुला ह्यापुढे नावानं हाक मारावी लागेल.
अरे राजा फुकणीच्या, मध्ये मध्ये बोलून तुला का माझ्या पोझिशनचा परासा पोतारा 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 केलास. अरे का माझ्या क्रेडिटला एकदम तळ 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 तळाला घालवलास. अरे का मी काय दूधवाला बाई आहे का पानवाला बाई आहे? मूर्ख पाजी.
अरे नरसाळ्या, बराच पुढे तुझ्या नाकावर राग चढला म्हणून तुझा शेंडा लाल भडक झालाय.
कशाचा?
अरे नाकाचा.
<laughs> तू पाहिजे आहेस, पाहिजे आहेस, बदमाश पाहिजे.
अरे गाढवा, मी साध्याला का आजारी माणसाला कधी चमच्यानं औषध पाजलं नाही का? जत्रेतल्या बैलाला दारू पाजली नाही का? एखाद्या जोडीदाराला हॉटेलात नेऊन साधा चहाचा कप पाजला नाही का? एखाद्या मित्राला थम्सअप, कोको कोला, बिअरची बाटली, नाही तर ही 90 माहिती आहे का, नंबर वनची 90, ती सुद्धा पाजली नाही. मग मी कसा रे पाजी?
अरे तू नुसता डोक्यानं मट्ट आहेस, शरीराने भीमराव भोसले दट्ट आहेस. तुला बोलता येत नाही नीट आणि कोणतं काम करता येत नाही तुला फिट्ट. तू अशातला एक पाहिजे आहेस.
तुम्ही दोघं बी ठकास माठक दिसताय बघा. एक गमतड्या तर एक जमतड्या. लांडग्या कोल्यागत तुमच्या दोघांची बी जोडी हाय जोडी.
बाई, त्याचं काय, आमची जोडी जीवा भावाची.
हा.
मग त्या जरा तुम्ही प्रेमाची गोडी करा, प्रेमाची गोडी करा. पण आम्ही तुम्हाला प्रेम निशाणी म्हणून बनारसी साडी देऊ का सिल्क साडी देऊ का इटाली साडी देऊ?
नको नको. नको. नको नको.
मग कुठली देऊ?
कोणती पण अरे नाही म्हणते.
का काटा पदराची साडी देऊ? मग आपल्या ऐश्वर्या साडी घे.
नको.
नाही तर प्युअर 100 नंबरी खानाची चोळी देऊ.
हा?
अरे बाज्या, का तुझ्या डोक्यावर पाणी जातंय. बाय चोळी नाही घालेत.
काय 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 बोलला तू?
बाई,
बाय चोळी नाही घालेत.
याच्या तोंडाला काय हाडबीड हाय की नाही?
हा ह्याला दात इथं. बाई, तुम्ही म्हणजे चोळी अचानक घालत नाही?
हा. नाही नाही, आ म्हणजे घालते, पण मी फॅशनेबल झंपर घालते, झंपर.
हा, मग मी शिवतुरी टेलरच आहे.
हा? अरे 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 अरे, तुझ्या तोंडाची पचवाई झाली. अरे बाई माणसाशी बोलताना तुला काय लाजबीज वाटते की नाही? लोचट कुत्रा नाही तर काय. अरे एकट्या बाई माणसाशी बोलताना कसं बोलावं हे बी कळत नाही का तुझ्या तोंडात काय?
अरे परक्या बाईशी बोलताना गोडी गुलाबीने अवधीने बोलावं. अरे चांगल्या गोष्टी दमाधीरानं कराव्या त्या. अरे तुझ्यामुळे माझी क्रेडिट जातीया.
वा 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 वा, काय ते आव्हान दोघं बी एकदम चॅप्टर दिसताय चॅप्टर. आणि हे तुमची अशी छक्के पंजेची चाल चांगली माझ्या ध्यानात येते बरं का.
छक्के पंजे खेळायला आम्ही काय बावन पत्ती पाणी पिसत नाही. आम्ही दोघे साधी भोळी माणसं, बाबड्या दिलाची माणसं आणि सभ्य माणसं.
बर. हा. बर.
महासभ्य, कोणाच्या वाळल्या पालोपाचाळ्यावर कधी पाय दिला नाही. तर बाई, आम्ही कधी खोटंही बोललो नाही आणि वेळ पडली तर कधी खरंही बोललो नाही.
हा.
नाही ना, खरं नाही कधी बोललो.
तर बाई, मी एक एक्सपर्ट सोनार.
हा. बर.
तुम्हाला काय आहे? नथनी, चमकी का कमरेचा छल्ला का सोन्याच्या मुद्या देऊ?
अरे देवा, अरे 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 अरे, सोन्याच्या मुद्या द्यायला मी काय तुला पाळण्यातला कुकुला बाळ वाटलं का बाळ? नको मला ते मुदी वगैरे काय. अरे चांगली नटरंगणार.
अहो बाई, तुमच्यासारखी नटरंगी नार बघून आम्ही झालो गार. बाई, तुम्हाला बघितलं की मला कसं तरी होतंय, माझी सारखी उडते आणि माझं सारखं खालीवर होतं या.
आ? अरे अरे अरे, ए माणसा, तुला नेमकं काय बोलायचं ते नीट स्पष्ट बोल. उगाच नको ते शंका मनात आणू नकोस.
अहो बाई, तुम्हाला बघितलं की मला कसं तरी होतंय, मला कसलंच भान राहत नाही. माझी सारखी डोळ्याची पापणी फडफड फडफड उडते आणि माझ्या छातीचा बाता सारखा बघा कसा करतोय, झापूक झपूक झापूक झपूक झापूक झपूक.
सुगंधाबाई, आज तुमच्यासारखी फकडी बोर काकडी कदाचित पाहिली की माझ्या तोंडाला पाणी सुटतंय आणि माझं तुमच्यावर बसलंय.
हा. काय? वा, एक कुळ आणि दुसरं हे येड. कुळ कुळ पेरलं की हे असं येड उगवत. तुम्ही दोघं बी हायब्रिड बेनी हात बेनी.
बाई,
अरे अरे, मला एक सांग, मला पाहिल्यावर तुझं कसलं रे पाणी सुटतं? मला ऐकू दे बरं, सांग.
बाई, तुम्हाला पाहिलं का नाही की माझ्या तोंडाला इश्काचं पाणी सुटतंय.
हा. हा. अरे मुडद्या, मग असं स्पष्ट बोल की, नाहीतर हे इथं समधी लोक बसले, यांच्या मनात शनिवार आयतवार यायचा.
बुधवार घ्या, बुधवार कोण पाळत नाही.
नको. नाही पाळत मग.
बाई, तुम्ही त्याचं प्रेम असं उधळून टाका, ते बी गुलाल उधळल्यागत. वाटल्यास दगडानं ठेचून टाका, कुऱ्हाडीनं त्याचं तुकडं करा, त्या जाळ्यावर प्रेमावर जाळे टाका आणि त्या जाळ्यासकट आमच्या गावात चिरनोळी म्हणून आहे, त्याला धरण म्हणते ते, आता त्या धरणात नेऊन फेकून द्या. पण बाई, तुम्ही माझ्याशी लगीन करा.
मी सोनार, तुम्ही माझी सोनारीण व्हा. अहो सुखानं तमाशगिरी बाई,
हा.
तुम्ही त्याच्याशी लगीन करा, पण माझ्याशी शुभ विवाह करा. आणि तुम्ही माझी व्यापारीन बाई व्हा. मी शेठ आणि तुम्ही शेटणी.
काय म्हण बोलायचा आवाज आहे. अहो कशाला काय म्हणता हे सुधीक माहिती नाही का? अहो लग्न आणि शुभ विवाह या दोन्ही शब्दाचा अर्थ एकच आहे.
तेच तेच.
तुमच्या डोक्यात काय कांदे बटाटे शिरलेत का? अहो तुमच्याशी लगीनच काय, म्या तर माझी पात्र धुवायला पण माझ्या फळात तुम्हाला उभी करणार नाही. हा.
आईला राजा लका बाय पण पक्की तयारीच आहे.
हा मग
बाई लगीन नाही तर एखादी बक्कडशी लावणी तरी म्हणा. कंबर हलवून त्या ह्या डोळ्यांच्या खानाखुना करून पायात टाळ बांधून पाय कसं थिरकलं पाहिजे ते
अरे मग असं स्पष्ट बोल की तुला माझा नाच बघायचा हाय.
मग दावा की.
बर, असं म्हणताय तर मग ऐका.
चला वर का मला कड निघाना.